हो, नागरिकांनी आज आपल्यावरती विश्वास दाखवलेला आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 29 मधला माझी पत्नी योगिता अपूर्व हिरे आणि इतरही दोन उमेदवार राणेताई, आपले भूषणजी राणे आणि देवांगताई यांचा प्रचंड बहुमतानं विजय झालेला आहे. नाशिकमध्ये सगळ्यात सर्वत्र कमळ फुललेलं आहे आणि महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाची सत्ता आलेली आहे. जनतेनं हा दाखवलेला विश्वास आहे. आम्ही नक्की याचं रूपांतर विकासामध्ये करू याची मला खात्री आहे.
प्रभाग 29 मधून मला भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी मिळालेली होती आणि मी आज 7,000 मतांनी निवडून आलेली आहे. खरं तर पहिले आदरणीय मोदीजी साहेब यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर आदरणीय देवेंद्र साहेबांचंही खूप खूप धन्यवाद करते आणि आपले नाशिकचे कुंभमेळा मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांचे पण मी खूप खूप धन्यवाद करते, कारण त्यांनी मला उमेदवारी दिली आणि आज जे आज मी निवडून आलेली आहे ते त्यांच्यामुळेच झालं, उमेदवारीमुळेच झालेलं आहे. हिरे घराणं हे आजच समाजकार्य करते असं नाही आहे, जवळजवळ अनेक पिढींपासून हे समाजकार्य चालू आहे. आदरणीय भाऊसाहेब हिरे असतील, आदरणीय व्यंकटराव भाऊ हिरे असतील किंवा आदरणीय पुष्पता हिरे असतील किंवा आदरणीय प्रशांतदादा हिरे असतील किंवा माझी पती अपूर्व हिरे यांची पत्नी मी आज जवळजवळ चौथी पिढी आम्ही समाजकार्य करत आलेलो आहोत. पण समाजकार्य करत असताना एक हात बांधले गेलेले असल्यामुळे आज एक पद मिळाल्यामुळे नक्कीच मला हाताला बळ मिळालेलं आहे आणि मी सगळ्या आपल्या प्रभाग 29 मधल्या सगळ्या आमच्या नागरिकांसाठी नक्की चांगले कामं करण्याचा प्रयत्न करतो. चला, आभारी.
मागं.
चॅनल आहे का?
IBN news.
झेंडा घ्या, झेंडा झेंडा.